भव्य सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा संपन्न. सह्या सह्याद्री बहुउद्देशीय संस्था जामोद, तालुका जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा व युगप्रवर्तक बहुउद्देशीय संस्था निवाना, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा यांच्या संयुक्त विद्यमाने नियोजनबद्ध, आकर्षक, शिस्तबद्ध सर्वधर्मीय सामूहिक सोहळा चांगेफळ, तालुका संग्रामपूर येथे संपन्न झाला. सर्वधर्मीय पासष्ट जोडप्यांनी या विवाह सोहळ्यात आपला सहभाग नोंदवला. विशेष म्हणजे वेळेवर आणि आमंत्रित पाहुण्यांची जास्त वाट न पाहता तसेच वधूवर व नातेवाईक यांना ताटकळत न ठेवता कार्यक्रम सुरू झाला. आमंत्रित लोक येऊन सहभागी होत गेले. या शिस्तबद्ध भारदस्त सोहळ्यात अनेक राजकीय, राज्य पातळीवरील नेत्यांची उपस्थिती होती. सर्वप्रथम सर्व महापुरुष यांच्या प्रतिमेचे पूजन करून बौद्ध पद्धतीच्या सोहळ्यास सुटसुटीत सुरुवात माननीय रवींद्र ससाने यांनी करून पार पाडला व नंतर हिंदू धर्मीय विवाह सोहळा तसाच भारदस्त पार पाडला. सोहळा संपन्न झाल्यानंतर उपस्थित मान्यवर यांचा सत्कार संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष रवींद्र भेलके तर सह्याद्री संस्थेचे अमोल सुलताने व युगप्रवर्तक संस्थेचे रत्नाकर भिलंगे यांनी योग्य नियोजन केले.
विनंती, आपापल्या जागेवरच बसा, कोणीही उठणार नाही. दुसरा विवाह पार पडल्यानंतर जेव्हा आयोजक म्हणतील की आता विवाह संपला, तेव्हाच आपण आपल्या जागेवरून उठावं, ही नम्र विनंती. सहकार्य करावं. कृपया हा विवाह सोहळा संपल्यानंतर सर्वांनी कृपया, जेवढे पाहुणे मंडळी, वराड मंडळी आलेले आहे, सर्वांनी कृपया सर्वांना हात जोडून आग्रहाची विनंती, आपापल्या जागेवरच बसा, कोणीही उठणार नाही. दुसरा विवाह पार पडल्यानंतर जेव्हा आयोजक म्हणतील की आता विवाह संपला, तेव्हाच आपण आपल्या जागेवरून उठावं, ही नम्र विनंती. या.
गाथा यो वाचितो दिन दिने स्वर्गे पतंदे हित्वाने विविधानि सुखदेवाने मोकं सुखम अधिगमय नरो सकयो. टाका सर्वांच्या गळ्यामध्ये एकमेकांच्या. पहिले पहिले सर्व महिला मंडळ हार टाकतील. टाकले का? टाका टाका, सर्वांनी टाका टाका टाका, सर्व टाका एकमेकांच्या गळ्यात. सर्वांचे हार टाकून झाले असतील तर सर्व पुष्पमिलायति यथायतन्ने कायो तथा याति विनाश भावं घनसारपदीपेन दीपेन तमदंसिना त्रिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदं सुगंधिकाय वदनं अनंत गुणगंधिना सुगंधिना गंधेनं पूजयामि तथागतं बुद्ध धम्माच संघ सुगत तनुभवा धातु धातु गब्बे लंकाये जम्बुदीपे तिरसपरुरे नागलोके चतुर्पे सभ्ये बुद्ध सबिंबे सकल दश दिशे केशलोमादि धातु वंदे सभ्ये बुद्धं दश बलतनुजं बोधि चैत्यं नमामि वंदामि चैत्यं सब्बं सब्ब सुपटितं शारीरिक धातु महाबोधि बुद्ध रूपं सकलं सदा यस्स मूल्य निश्चित सपरि विजयक पत्तो सपयुतं सत्ता वंदेतं बोधिपादपं इमे हेते महाबोधि लोकनाथेन पूजिता अहं पीठे नमस्सामि बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते. सकल विद्या विदुर्यानं देवरूपं सुजीव निमल चक्षु गभीर घोषां गौरवर्ण सुखाय अभय चित्ता निभय काम सुरत धम्म सुपेम विगत राज्यां सुजननेतं भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि. दिव्य प्रभरत्न तू साधु वरदान तू आद्य कुलभूष तू भीमराजा सकल विद्यापती ज्ञान सत्संगती शास्त्र शासनमती बुद्धी तेजा पंकजाननवरा रत्न स्वजनोद्धारा भगवंत आमचा खरा भक्त काजा चौदार सांगरे शस्त्र धरिता करी कांपलारी रौद्र रूपा मुक्तिपथ कोलता मनुस्मृती जालिता उजाळीला अंगतिका मार्ग साजा राष्ट्र घटनाकृती शोभते भारती महामानव बोलती.
हे तर करून घेजा ठीक.
काय वाटतं आजच्या आजचा हा जो जो सामूहिक सोहळ्यामध्ये आपण आपलं लग्न लावलेलं आहे, काय वाटतं या सामूहिक सोहळ्या संदर्भात?
त्याचनंतर डॉक्टर संदीपजी वाटेकर यांचं स्वागत
माझं म्हणणं आहे की या सामूहिक सोहळ्यामुळे की दोन समाजामध्ये हे होते, त्याच्यामुळे सामूहिक सोहळ्यामध्ये सगळ्यांनी भाग घ्यावा आणि सामूहिक सोहळ्याला सहकार्य करावे, हे माझी विनंती आहे.
जानराव ससाने करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
काय सांगशील या आजच्या या सामूहिक सोहळ्यात?
नमस्कार, मी रुपाली अवचार. मला तर वाटते की सामायिक सोहळ्यामध्ये भाग घ्यावं आणि नाव नोंद नाव नोंदावं असे वाटते.
या ठिकाणी हॅलो
हां, पैसे
ठिकाणी नुकतेच आपल्या या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले सतीश
आणि खूप छान आहे.
सामूहिक विवाह सोहळा हा अत्यंत चांगला आणि लोकांसाठी योग्य असा सोहळा आहे.
पाटील चोपडे यांचं स्वागत सुलताने सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
तरी बी तुम्ही विवाह हा लग्न सामूहिक सोहळा म्हणूनच करावे अशी माझी इच्छा आहे. आणि मी पण सामूहिक सोहळा केला, याबद्दल माझे हे चांगले अनुभव आहे.
तसेच
तुम्ही बी पुढे चालून सामूहिक विवाहामध्ये आपल्या मुला बा बाळांचं लग्न करावे अशी माझी विनंती आहे.
शेगाव तालुक्याच्या वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष दादाभाऊ अंबोरे.